कर्ण, महाभारतातील एक वीर आणि दुःखी योद्धा, जन्माने राजपुत्र असला तरी त्याची ओळख कधीच कबूल झाली नाही. त्याचे बालपण एका सारथ्याच्या घरी गेले. समाजाने नेहमीच त्याच्याकडे कमीपणानं पाहिलं, पण कर्णाच्या मनात कधीही कटुता नव्हती, फक्त माणूस म्हणून ओळख मिळवायची खंत होती. कुरुक्षेत्र युद्ध जवळ आले होते. एका पहाटे कर्ण पूजा करत असताना एक ब्राह्मण त्याच्या जवळ आला. त्याच्या डोळ्यात अजिजी होती, पण त्या आवरणाआड इंद्रदेव दडलेले होते, हे कर्णाने ओळखलं. कर्णा, ब्राह्मण म्हणाला, मला तुझं कवच आणि कुंडल होणं आहे, ज्यामुळे तू अपराजित आहेस. हे ऐकून कर्णाचे मन व्यथित झाले. हे समजत होतं की कवच आणि कुंडल दिल्यास तो युद्धात सहज पराभूत होऊ शकतो. त्याला आपल्या आई कुंतीचं दुःख, समाजाकडून मिळालेल्या अपमानाच्या आठवणी ढगाळल्या. भीती होती, मृत्यूची नाही, तर आपल्यावर प्रेम करणाऱ्यांचा विश्वास मोडण्याची. पण कर्णाने नेहमीच सर्व काही दिलं, मग ते कवचकुंडल असोत किंवा आपली माणुसकी. डोळ्यात पाणी, पण चेहऱ्यावर धीरगंभीर हास्य असं करत कर्णाने आपलं कवच आणि कुंडल काढलं. त्याच्या शरीरातून रक्त वाहू लागलं, पण कोणतीही तक्रार न करता त्याने ते ब्राह्मणाच्या हाती दिलं. घे, हे तुझं आहे. खरी वीरता म्हणजे जे काही आहे ते देणं, कर्ण म्हणाला. इंद्रदेव प्रसन्न झाले आणि कर्णाला एक शक्तिशाली अस्त्र दिलं. पण कर्णाला माहीत होतं, आता त्याचा अंत जवळ आहे. तो शांत होता, त्याच्या मनात कोणतीही खंत किंवा कटुता आली नाही. कर्मठपणानं नाही, तर माणुसकीनं जगलो, या समाधानाने त्याचं मन भरून आलं. शेवटच्या युद्धात कर्णाने शौर्याने सामना केला. जरी तो पडला, तरी त्याच्या मनात फक्त अभिमान होता, तो आपल्या माणुसकीसाठी आणि मूल्यासाठी जगला. शिकवण: आपल्या आयुष्यातली खरी महानता म्हणजे आपल्याकडे असलेली माणुसकी, उदारता आणि दिलेशीपणा. संकट असो किंवा यश, आपल्या मूल्यांना घट्ट धरून जगणंच खरं साहस आहे.